पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येतील अशा चर्चा सुरू आहेत. 12 डिसेंबरला शरद पवारांचा वाढदिवस होता. या दिवशी दिल्लीत Ajit Pawar, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल अशा महत्त्वाच्या नेत्यांनी पवारांच्या घरी जाऊन भेट घेतली होती. ही भेट वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी असल्याचं स्पष्टीकरण अजित पवारांनी त्यावेळी दिलं होतं. मात्र या बैठकीनंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येतील अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. याबाबतचं सूचक वक्तव्य Sharad Pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलं होतं. त्यांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनी देखील Ajit Pawar आणि शरद पवारांनी एकत्र यावं असं भाष्य केलं होतं. या सगळ्या घडामोडीनंतर आज सोमवारी सकाळी Ajit Pawar गटाचे आमदार चेतन तुपे यांनी पुण्यात शरद पवारांची भेट घेतली आहे. तुपे हे अजित पवारांच्या जवळचे नेते मानले जातात. अशा स्थितीत तुपे यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. दोन्ही गट एकत्र येऊ शकतात अशा चर्चा पुन्हा सुरू झाल्या. मात्र या सगळ्यांवर आमदार चेतन तुपे यांना स्वतः प्रतिक्रिया दिली आहे. दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा त्यांनी धुडकावून लावली आहे. शिवाय आपण राजकीय कारणांसाठी शरद पवारांची भेट घेतली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. आपण रयत शिक्षण संस्थेच्या कामानिमित्त भेट घेतली, यावर आमच्या चर्चा झाली. बैठकीचा राजकीय हेतू नव्हता असं स्पष्टीकरण तुपे यांनी दिलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.